नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे भात कसा वाढायचा. आणि शक्यतो ताट जर करताना नेहमी पहिल्यांदा भात वाढायचा, त्यानंतर आपण चपाती भाजी असं वाढायचं. आणि तुम्ही नॉर्मली सगळेच भात कसे वाढता, असं पूर्ण भात खालून वरून हलवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं की सगळीकडे समान असा भात व्यवस्थित पसरला जातो. काय काय वेळेस काय होतं, वरचं वरचं असं तो सुट्टा सुट्टा होतो आणि खाली चिगीचका होतो. म्हणून सगळा भात एकत्र केलं की पाणी सर्व ठिकाणी जातं व्यवस्थित. आणि हे हलवून गरम करून ठेवायचं आहे. तुम्ही असं नॉर्मली भात सगळेच वाढताय की यार सुरुवातीला असं भात वाढायचा, मग इकडे तिकडे पसरतो, मग विचित्र दिसतो तो एक प्रकारचा. नुसता भात खाणार असेल तर चालेल, पण काय करायचं आहे, इथे एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये छान असा भात भरून मी घेतलेला आहे. बघू शकता इथे असा भात भरायचा आहे आणि वरून थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावर डायरेक्ट प्लेट झाकायची आहे. तुम्ही ताट जर घेतलं असेल, ज्या ताटामध्ये आपल्याला भात वाढायचा आहे तो कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यातला वाटीबरोबर ठेवून घ्यायची आहे. असा डायरेक्ट तुम्ही ओतला तर ते काय होणार आहे, चुकीचं आहे ते, तसं तसं करायचं नाही. म्हणून काय करायचं, बरोबर प्लेट आपल्याला ज्या टाईम पॉईंटला भात ठेवायचा आहे तिथं बरोबर अशी वाटी ठेवायची आणि वाटी अशी पकडून साईडला बरोबर असं उलटं ताट करायचं आणि थोडंसं वरून हाणायचं, असंच नॉर्मली ही प्रेस करून घ्यायचं. बघा आहे असा भात छान असा उठलेला आहे, वाटी बघू शकता इथे. आणि पाहुणे आले की नेहमी काय करायचं, पहिल्यांदा भात वाढायचा, तो पण असं व्यवस्थित ठिकाणी पर्टिक्युलर भात उजव्या साईडला नेहमी असतो, हे लक्षात असू द्या. जेव्हा आपण जेवायला ताट करतो ना, तेव्हा ताट आपल्यासमोर ठेवायचं आणि आपल्या उजव्या हाताला भात येईल असं ठेवायचं. आणि त्यानंतर आपण इकडं भाजी ठेवायची आणि मध्ये आमटी असावी. आणि आमटीच्या डाव्या साईडला म्हणजे तिथं आपलं पापड तळण जे असेल ते, किंवा कांदा, तुमचा लिंबू किंवा आणि कुठला तरी काकडी असेल, गाजर असेल, काय काय वेळेस बीट पण असतं. असं तुमचं जे सॅलड असतं ना ते त्या साईडला ठेवायचं आहे. कोशिंबीरसुद्धा डाव्या साईडलाच ठेवली जाते. आणि भाजी आणि मधी रस्सा असतो तो मधी असतो आणि त्याच्यावरती समोर डायरेक्ट चपाती असते. असं असतं नेहमी जेवणाचं ताट.